करमाळा आगारातून कुर्डुवाडी ST bus वेळेवर सुटत नसल्याने विद्यार्थ्यांनी संताप व्यक्त करत आगार प्रमुखांना आज निवेदन दिले आहे. ही ST bus वेळेत सुरू न झाल्याने विद्यार्थ्यांची प्रचंड मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. या मार्गावरून 70 ते 80 विद्यार्थी दररोज प्रवास करत आहेत. वरकुटे, आळसुंदे, सालसे, फिसरे, पांडे या गावातील हे विद्यार्थी आहेत. सकाळी 10 वाजता येण्यासाठी व परत करमाळ्याहून जाण्यासाठी सायंकाळी 4 वाजता बस सोडल्यास या विद्यार्थ्यांची शिक्षणासाठी सोय होणार आहे. मात्र वेळेत बस सुटत नसल्याने विद्यार्थ्यांची प्रचंड गैरसोय होत असून विद्यार्थ्यांनी संताप व्यक्त केला आहे. याबाबत त्यांनी आज आगार प्रमुख यांना निवेदन दिले आहे. जर ST bus वेळेत सुरू झाली नाही तर आंदोलन केले जाणार असल्याचाही इशारा त्यांनी दिला आहे. सायंकाळी 8 वाजता विद्यार्थी घरी पोचत आहेत, त्यामुळे विद्यार्थिनीचे पालक देखील चिडत आहेत. तुम्ही कॉलेज बंद करा अशी संतप्त मागणी ते करत आहेत. येत्या काही दिवसात 11वी, 12वी, 10वीच्या परीक्षा सुरू होणार आहेत. मात्र ST bus वेळेत सुरू झाली नाही तर आमचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे, अशी मागणी या विद्यार्थ्यांनी केली आहे. याबाबत आगार प्रमुखांनी सकारात्मक दृष्टिकोन ठेवून त्वरित मागणी पूर्ण करावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
आमच्या शाळा YCM college आम्ही विद्यार्थी, आम्हाला येण्यासाठी बसच नसते. आम्ही 15 किलोमीटर चालत येतो रोज आणि संध्याकाळी जायला आम्हाला 8 वाजतात. त्यासाठी आम्ही बस आम्ही अर्ज केलाय, मागणी केली कॉलेज.
कुठलं गाव तुझं?
वरकुटे.
किती दिवसापासून ST?
गणपतीपासून असं चालू आहे.
एवढे दिवस तुम्ही कसं येत आहे?
आम्ही दुसऱ्या गावाला येतोय चलत, पण तिथून परांडा स्वारगेट बार्शीने येतोय.
किती विद्यार्थी तुमच्या इथून येणार आहेत?
30-40.
आता नेमकी तुम्हाला गाडी कुठली पाहिजे, टायमिंग काय पाहिजे?
कुर्डवाडी करमाळा सकाळी 10ला आणि जाताना 4ला.
आम्हाला एसटी देण्यासाठी नाही, सोलापूर डेपोची गाडी ती थांबत नाही, थांबा देत नाही एखाद दिवशी. आणि आम्ही सालसे गावाला कशाने ट्रॅक्टरमध्ये कशाने बी येतो, चालत येतोय.
कधीपासून तुमची ही?
2-3 महिने झालं. आम्ही स्वारगेट गाडीने गेलं, पास घेत नाहीत म्हणतात, करमाळा आगाराला बघा तुम्ही.
स्वारगेट गाडी कुठं जावं लागतं तुम्हाला?
सालसेतून स्वारगेट गाडी इथं येते ना करमाळा, हा त्या गाडीने येतोय. आणि जाताना पण स्वारगेट परांडा गाडी येते, त्या बसेस मध्ये जातो आम्ही.
बस टाइमला येत नाही आणि जाताना पण 7-8 वाजता जायला, येताना पण नुसते.
कॉलेजचा टायमिंग किती आणि एसटीचा टायमिंग किती आहे तुमच्या?
कॉलेज सकाळी 12 ते 3:30 आणि एसटीचा टाइमच नाही थोडाफार.
आम्हाला बस आली तरी नाशिक सोलापूर थांबत नाही, निघून जाते. परत आम्हाला चलत यावं लागते आणि सालशाला आल्यानंतर आम्हाला भुंबरवली घेत नाही, पास पण घेत नाही. आमचं म्हणतात तुम्ही थांबा म्हणतात, येत जाऊ नका. 10 वाजता आम्हाला कधी कधी जायला. शेतात राहणे आम्हाला तिथं जावं लागतंय, चलत जावं लागतंय. परत घरचे म्हणतात जात जाऊ नका कॉलेजला, कॉलेज बंद करा म्हणतात.
एक महिन्यापासून जर तुमच्या एसटीचा प्रॉब्लेम आहे, याच्या आधी तुम्ही कोणाकडे मागणी केली होती का गाडी?
हो, केली होती. ह्याच्या आधी दोनदा केली होती. कुणीच काय घेत काहीच भेटलं नाही.
मग काय उत्तर, काय उत्तर? आता तुम्ही निवेदन दिलंय, आता काय सांगितलंय का त्याच्याबाबत?
करू म्हणलेत, मग आता काय चालू करू म्हणतात फक्त.
त्याच्यानंतर तुमचं पुढचं काय दिशा असणार आहे जर एसटी त्यांनी वेळ दिली नाही तर?
काय नाही, घरचे म्हणतात जाऊच नका कॉलेजला, मग कॉलेज बंदच होणार आमचं.
राज्य सरकार विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी वेगवेगळ्या सुविधा आणत आहे. मुलींना मोफत प्रवास पास देत आहे. मात्र त्यांना वेळेत एसटी बसच मिळत नसल्याने मिळेल त्या वाहनाने जीव धोक्यात घालून विद्यार्थ्यांचा सध्या प्रवास सुरू आहे. यामधून कोणतीही जीवितहानी होऊ शकते, याकडे वेळीच लक्ष देण्याची गरज आहे.